गोरगरिबाच्या अडचणी आला की धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून ओळख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गडहिंग्लज शहरामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी काल गडहिंग्लज नगरातील सर्व नवरात्री मंडळांना भेट दिली. विविध ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते आरती घेण्यात आली व महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. मंत्री मुश्रीफ यांचे सदैव व नावेद मुश्रीफ यांचे सदैव गणेश उत्सव व नवरात्री मंडळांना मोलाचे सहकार्य असते. तसेच त्यांच्याच वाटेवर कार्य करत असताना शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते दिसून येतात. कालच्या त्यांच्या दौऱ्यानिमित्त सविस्तर माहिती जाणून घेतली ते अभिजित मांगले यांनी.
अ, सध्या आपण आहोत रासाई अ, मंडळ येथे. गोकुळचे चेअरमन नाविद मुश्रीफ आज गडहिंग्लज येथे सर्व अ, न- नवरात्री मंडळांना भेट देत आहेत. याच अनुषंगाने स्वतः गोकुळचे चेअरमन आपल्यासोबत नाविद मुश्रीफ साहेब आहेत. मुश्रीफ साहेब, अ, नमस्कार. काय सांगाल, एकंदरीत सध्या तुम्ही आज सर्व मंडळांना भेट दिलेली आहे. अ, साहेबांचं देखील सामाजिक कार्यामध्ये आणि सांस्कृतिक कार्यामध्ये एक मोठं योगदान असतं, काय सांगाल याबाबत?
मी प्रथमतः सर्व गडहिंग्लजवासियांना नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दसऱ्याच्याही मनापासून शुभेच्छा देतो. हा दसरा आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद भरभराटीचा जावो आणि निरोगी जावो अशा पद्धतीच्या गडहिंग्लज शहरवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. आज सर्व मंडळांना आम्ही या ठिकाणी भेट देत आहोत. ज्या ज्या मंडळाने महाप्रसाद घेतलेला आहे तिथेही भेट देत आहोत. एकच आहे की दुर्गा देवी आम्हा सर्वांना प्रसन्न हो एवढीच दुर्गेचरणी आम्ही प्रार्थना या ठिकाणी व्यक्त करतो.
अ, जसं तुमचं साहेब कार्य आहे, म- साहेबांचं, मुश्रीफ साहेबांचं कार्य आहे, म्हणजे सर्वच गणेशोत्सव मंडळ असू द्या, नवरात्री मंडळ असू दे, सगळीकडे एक मोलाचं योगदान आहे साहेबांकडून. स- तशाच प्रकारे गडहिंग्लज शहरातील अ, आपले जे पण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांचं देखील हर एक मंडळांना भेट, हर एक काय सांगेल आपल्या शहरातील कार्यकर्त्यांबाबत?
आमचे सर्व राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते हे अतिशय सर्व समाजोपयोगी कार्यक्रमाचे अग्रेसर असतात. त्यांना कसल्याही प्रकारचे गोरगरिबाच्या अडचणी आला की धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून ओळख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गडहिंग्लज शहरामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी असंच त्यांनी काम करत राहावं या सदिच्छा थांबतो.
धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.